शेतातील तीन पत्र्याच्या गोठ्याला आग लागून शेती उपयोगी साहित्य जळून खाक, एक लाख रुपयांचं आर्थिक नुकसान. वाकद शेत शिवारातील घटना. शेतातील तीन पत्र्याच्या गोठ्याला आग लागून शेती उपयोगी साहित्य जळून खाक होऊन यामध्ये एक लाख रुपयांचं शेतकऱ्याचं नुकसान आर्थिक नुकसान झाल्याची घटना दहा मे रोजी संध्याकाळी सहा वाजता रिसोड तालुक्यातील वाकद शेत शिवारात घडली आहे. आग लागल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांसह आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत लागलेली आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र आगीने एवढे उग्र रूप धारण केले होते की शेतकऱ्यांना सदर तीन पत्राचा गोठा वाचवण्यात अपयश आले. याबाबत माहिती अशी की रिसोड तालुक्यातील वाकद शेत शिवारामध्ये गजानन पैठणकर या शेतकऱ्याची शेती असून यामध्ये तीन पत्राच्या बांधलेल्या या कोठ्यामध्ये गजानन पैठणकर यांनी शेती उपयोगी ठेवलेले साहित्य, ज्यामध्ये स्प्रिंकलर पाईप, तोट्या, ताडपत्री, पाण्याची टाकी यांच्यासह अन्य साहित्य व गोठ्याला वापरण्यात येत असलेले टीन पत्रे जळून खाक झाले असून यामध्ये एक लाख रुपयांचा शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालंय. शेत शिवारातील टीन पत्राच्या गोठ्याला आग लागल्याचं कळताच रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या आदेशाने मंडळ अधिकारी अनिल लहाने यांच्या नेतृत्वात पटवारी अक्षय जाधव व महसूल सेवक खंडू लाटे यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केला असून सदर अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्यात आलाय. सदर आग ही कशी लागली याबाबत मात्र कळू शकले नाही. सदर आगीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याने सदर शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून योग्य तो मोबदला मिळवून देण्यात यावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. सदर शेतकऱ्याच्या शेतातील टी शर्टच्या गोठ्याला अचानक आग लागून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. महसूल प्रशासनाच्या वतीने घटनास्थळाचा पंचनामा केला असून संबंधित शेतकऱ्याला शासनाकडून आर्थिक मदत मिळण्यासाठी योग्य ते प्रयत्न केले जातील असे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी सांगितले. तर माझ्या शेतातील टीन शेडच्या गोठ्याला अचानक आग लागून स्प्रिंकलर पाईपच्या साहित्यासह इतर शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याने माझ्यावर आर्थिक संकट ओढवले असून शासनाकडून आर्थिक मदतीची अपेक्षा आहे. शासनाने मदत करावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी गजानन पैठणकर यांनी केली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.